नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसे द्यावे, मंत्र कोणता म्हणायचा आहे गुरुपद देताना, याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या जीवनातील गुरुजनांना, जसे की आई, वडील, शिक्षक किंवा आध्यात्मिक गुरु यांना आदर आणि प्रेम व्यक्त करू शकता. गुरुपद घेणे म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपल्या आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारणे. स्वामी समर्थांना गुरु मानून त्यांच्याकडून मार्गदर्शन आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुपद स्वीकारले जाते. यासाठी स्वामी समर्थांवर नितांत श्रद्धा, भक्ती आणि विश्वास ठेवणे आवश्यक आहे. त्यांच्या शिकवणीचे पालन करणे, त्यांचे स्मरण करणे आणि त्यांच्या चरणी आपली भक्ती अर्पण करणे हे गुरुपद स्वीकारण्याच्या प्रक्रियेचा भाग आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानल्याने त्यांचे आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होते. गुरुपद स्वीकारणे म्हणजे केवळ एखादी औपचारिक कृती नाही, तर स्वामी समर्थांच्या चरणी आपले जीवन समर्पित करणे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांना गुरु मानून गुरुपद घेण्यासाठी स्वामींच्या प्रती श्रद्धा आणि भक्तिभावाने पूजा करावी. मी स्वामींना गुरु मानतो असा दृढ संकल्प करून त्यांची सेवा करण्याचा आणि त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागण्याचा संकल्प करावा. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी सकाळी सुचिरभूत व्हावे. शक्यतो महाराजांना सकाळीच गुरुपद द्यावे. दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हाही तुम्ही गुरुपद देऊ शकतात, पण शक्यतो सकाळीच गुरुपद द्यावं. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. गुरुपौर्णिमेचा पूजेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात की सेवा कोणत्या करायच्या आहेत, गुरुपौर्णिमेला स्वामींची पूजा कशी करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे या व्हिडिओमध्ये. यानंतर आपल्याला मूर्तीला आणि फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, आसनस्थ करायचा आहे. महाराजांना अत्तर गंध लावून धूप दीप दाखवायचा आहे, नैवेद्य महाराजांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला एक नारळ, खडीसाखर आणि गुलाबाचे फूल घेऊन बसायचं आहे. गुरुपद घेत असताना आपल्याला पहिल्या संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला तामण आणि पाणी घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. मनोभावे स्वामींची प्रार्थना करायची आहे. संकल्प करत असताना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना बोलायचं आहे की तुम्ही माझे गुरु व्हा, त्यांना आपले मायबाप, सखे, सोबती आणि आप्तबंधू मानायचं आहे. त्यांची भक्ती करण्याची इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुमचा शिष्य म्हणून माझा स्वीकार करा असे स्वामी महाराजांना बोलायचं आहे. संकल्प करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे: अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम असा मंत्र म्हणायचा आहे संकल्प करत असताना. आणि त्यानंतर आपण हे मंत्र म्हणून ते पा पाणी प्राशन करायचं आहे. हात जोडून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर यथाशक्ती गुरुदक्षिणा अर्पण करायची आहे. स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तारक मंत्रही म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांना गुरु मानून त्यांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करायची आहे आणि योग्य आपल्याला मार्गदर्शन करण्याचे प्रार्थना करायची आहे. तुम्ही हे गुरुपद घरी किंवा मंदिरात जिथे तुम्हाला सोयीचे वाटेल तिथे घेऊ शकता. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडतील असा विश्वास ठेवा. जर तुमच्या घरी स्वामींची मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोसमोरही गुरुपद स्वीकारू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींच्या मंत्रांचा किंवा नामाचा जप करणे विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी स्वामींच्या कथा, चरित्र आणि शिकवणुकीचे वाचन करणे देखील चांगले मानले जाते. श्री स्वामी समर्थ चरित्र किंवा श्री स्वामी समर्थ स्तोत्रांचे पठण केल्यामुळे स्वामींची कृपा अधिक लवकर प्राप्त होते. रोज किंवा शक्य असल्यास दररोज काही अध्याय वाचावे. नित्यसेवा करावी. नित्यसेवा जरी नाही जमली तरी आपल्याला प्रत्येक गुरुवारी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींना गुरु मानून त्यांची सेवा करणे महत्त्वाचे आहे. नियमितपणे स्वामींची पूजा करा, नामस्मरण करा, स्तोत्र पठण करा, स्वामींच्या शिकवणुकीनुसार आचरण करण्याचा प्रयत्न करा. स्वामींना गुरु मानल्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील आणि आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शनही मिळेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. सर्व गोष्टी श्रद्धेने आणि भक्तिभावाने करा. तुमच्या मनात स्वामींबद्दल नितांत श्रद्धा आणि भक्ती असेल तर स्वामी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. स्वामी समर्थांवर निस्सीम श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा. स्वामी समर्थांचे नामस्मरण करणे, त्यांचे भजन कीर्तन करणे, त्यांच्याबद्दल नेहमी विचार करणे यामुळे त्यांची कृपा प्राप्त होते.
स्वतःला स्वामी समर्थांचे शिष्य म्हणून समर्पित करणे आणि त्यांच्या शिकवणुकीचे पालन करण्याचा संकल्प घेणे. स्वामी समर्थांच्या कार्यांमध्ये, त्यांच्या मंदिरांमध्ये किंवा त्यांच्या भक्तांच्या सेवेमध्ये सहभागी होणे, त्यांची कृपा मिळवणे. स्वामी समर्थांना नेहमी आपल्या अडचणी, चिंता आणि इच्छा व्यक्त करणे आणि त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन आणि मदतीसाठी प्रार्थना करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींना घरच्या घरी गुरुपौर्णिमेला गुरुपद कसं द्यावं आणि गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.